त्यांच्याकडनं लाखो रुपये पोलिसांनी ज्या प्रकरणामध्ये जप्त केले पण अजय तावरेंचे हे प्रकरण काही एक नाही ह्याच्यापूर्वी अजय तावरेवर बरेच आक्षेप आले होते आज जी निवड समिती आली त्यांना मी आहे आणि त्यांना हे सांगितलं की ह्या समितीमध्ये तुमच्यावर कोणाचाही दबाव आला तरी तुम्ही त्या दबावाला बळी पडू नका हा सर्वात समाजाचा विषय हा देशातील प्रत्येक नागरिकाचा विषय आणि लवकरात लवकर ही चौकशी समिती ही तुम्ही अहवाल द्यावा चुकीच्या माणसाला सजा झाली पाहिजे अशी त्यांना या ठिकाणी आज मी विनंती केली ह्याच्यामध्ये जे अजय तावरे ते पूर्वी केली प्रकरणामध्ये त्यांच्यावर आक्षेप होते त्याच्या चौकशीचं काय झालं याचीही माहिती मी दोन दिवस झाले घेतो आहे आणि ह्याच्यामध्ये निवृत्ती न्यायाधीशांच्या मार्फत ही चौकशी नेमली होती त्या अहवालाचं काय आलं मला माहीत नाही आणि आता ह्या सगळ्या प्रकरणाचं जर आपण बघितलं तर मागच्या वेळेला ललित पाटील प्रकरणामध्ये ह्या ससूनमध्ये एवढा भ्रष्टाचार झाला एवढा गैरप्रकार झाला ह्या ससूनमधनं अंमली पदार्थ विकली गेले त्याच्यावर पोलिसांनी अटक केली आणि ही सगळी संशयाची पाल डॉक्टर संजीव ठाकूरांकडे येत होती आणि मग पोलिसांनी त्याच्यामध्ये एक वळण काढले एक वेगळा मार्ग काढला आणि शासनाकडे हे प्रकरण पाठवून संजीव ठाकूरला अभय द्यायचं काम पोलिसांनी आणि शासनाने केलं आमची मागणी हीच होती की संजय ठाकूरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी गुन्हेगार झोपतले जातात ललित पाटील सारखी संस्कृत या ठिकाणीहून आई शहरामध्ये हो अंमली पदार्थ विकले जातात हे प्रचंड प्रमाणात गंभीर स्वरूपाचं प्रकरण आहे तरी या प्रशासनाला या शासनाला जाग आली नाही हे डॉक्टर अजय तावरेत एका मंत्र्याच्या जवळच्या असल्यामुळं त्यांना वारंवार या ठिकाणी त्याच खुर्ची बसण्याला किंवा बदली होण्याला कुणी त्याला त्याच्यावर कारवाई नाही केली आणि काय करत असताना रात्री दोन वाजता अजय तावडे सारखा अधिकारी येतो आणि चेंज करतो म्हणजे किती भयानक गोष्ट आहे आणि ही गोष्ट पूर्वी सिनेमामध्ये बघायचं आम्ही की एखाद्या सिनेमामध्ये एखादा प्रकरण असेल की मग त्याच्यामध्ये डॉक्टर बदल करणार पोलीस आधी करणार आता तेच पिक्चर आठवायला लागले आणि हे सगळे पिक्चर आता आपल्याला दिसत आहेत एक रक्तगटत बदलतात जो आरोपी त्याचं रक्त घेत नाहीत हे दुसऱ्याचं रक्त घेतात हे मी पहिल्या दिवसात सांगतो की रक्तामध्ये फेरफार झाली आणि मला अनेक नेत्यांनी भाजपचे नेते असतील काही माझे विरोधक असेल त्यांनी म्हटले की दंगेकर हा स्टंट करतो ड्रामा करतो पण आता त्यांना माझी ह्याच्यामधनं जे पोलिसांनी कारवाई केली त्याच्यामधनं हे त्यांच्या लक्षात आलं आहे की आपण जे बोललो ते चुकीचं बोललो आम्ही पुणेकरांसाठी लढतो आहे देशातल्या प्रत्येक ही माताली दुःख नाही पण काय सोकोलाना हो पाहिजे माझे म्हणणे पहिले बद्दल जी एस आय टी ने밀ली आहे तर आता त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहे तर आयुक्त पति असं वाटतंय हेच्या जे महेशकर साहेब हे चुकीचं ते ह्याच्या ह्या खात्याचे प्रमुख आहेत आणि यांनी त्या प्रकरणामध्ये बऱ्याच भाजप पार्टीशी घालण्याचे काम केले आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा नाही आहे पण आम्ही विनंती केली सगळ्यांच्या वतीने आणि एकदम खालच्या लेवलला जाऊन त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही तुम्हाला विनंती याच्यासाठी करतो की आमच्या पुणेकरांसाठी तुम्ही काय ते चांगला निर्णय आणि हे सगळं चढलेलं किडलेलं शासन ह्याच्यामध्ये आम्हाला बदल दिसत नाही पण शूटिंग सिस्टीमच्या बरोबर आम्हाला जावं लागतं त्यांच्याशी बोलावं लागतं आणि बोलल्यानंतर त्यांचे सगळे आम्ही आरशे दाखवतोय येईल की किडनी रॅकेटमध्ये मी तो आधी चावल होतो त्याच्यामध्ये आमचे म पुण्यातील बहुचर्चित किडनी तस्करीचा मुद्दा मांडला अधिवेशन आणि हे अधिवेशनात मुद्दे मांडूनसुद्धा गिरीश महाजनांचं उत्तर त्याच्यामध्ये असं आहे याच्यामध्ये आमदार शशिकांत शिंदे असतील आमदार अमोल मटकरी असतील आमदार स सतीश चव्हाण असेल त्यांनी ह्याच्यापुढं त्या सगळ्या खात्यामध्ये आपले प्रश्न उत्तरे केले आणि शेवटचं त्यांचं उत्तर आहे गिरीश महाजनांचं त्या सगळ्या प्रकरणात काय दोषी नाहीत आणि नाही म्हणून त्यांनी उत्तर दिलेलं आहे म्हणजे या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करता आमचं एक या सिस्टीमला आहे कोणीतरी जागेवर आणलं पाहिजे आणि याच्यामध्ये जे प्रमुख लग्न प गृह खातं असेल शे वैद्यकीय खातं असेल या सगळ्या खात्यातल्या लोकांनी एकदा बसा आणि आमच्या पुणेकरांना द्या आणि या पुण्याचं इतिहासात जी वैभवशाली इतिहास हे हा पुसू नका त्याच्यासाठी पप संस्कृती जा मिटली पाहिजे अंमली पार्लर ते मिटले पाहिन हुक्का पार्लर संपलं पाहिजे आणि ज्या पद्धतीने तुम्ही चुकीच्या परवानग्या देत आणि पुणे शहराच्या कुटुंबांना तुम्ही धारेव धारण्याचं काम ह्या सिस्टीममधनं करता ते करू नका अशी आम्ही विनंती केली आज या ठिकाणी जे लवकरात लवकर हा जो आला नाही तर लोकशाही पद्धतीने आम्ही या ठिकाणी परत आंदोलन करायला तयार बामसेचे महाराष्ट्राचे हे ह्या आलेले आहेत आमचे बिजू भाऊ करतो आम्ही सगळी मंडळी ही समाजासाठी काम करणार आहेत आणि आम्ही ह्या ह्यामध्ये घालते घालते म्हणले ह्याच्यामध्ये मसुबी ज्येष्ठ नेते ते का राष्ट्रवादी सोडून पळून गेले आपल्या सगळ्यांना माहिती कशाला गेले हे आपल्याला माहिती आहे ही वस्तूच येते पण ते आदरणीयेत मी त्यांना काल विनंती म्हणजे तुमच्या माध्यम विनंती करतो मी माफी नाही दंडवट करणार पाया पडल त्यांच्या पण ते कधी पडेल की आमच्या पुण्यामध्ये पप संस्कृती संपली तर मी ते म्हणतेन त्याच्या पाया पडेल आणि ते तर पाया पडण्यासारखंच व्यक्ती आहे पण ते का गेलं हे तुम्हालाही माहिती आहे म्हणजे त्यांनी माफी नाही पण मला हे माफी मागण्यामध्ये ते म्हणले की मी आपण नुकसान भरपाई दावा दाखल माझ्याकडे काय द्यायला त्यांना त्यांनी करायचं आणि शेवटचं त्यांचे काय मला पोट साजा ते मी त्यांना पाठीशी कोण मंत्री पाठीशी घालताय असं तुम्ही ऐका ना कोण मंत्री तुम्ही पाठीशी घालताय म्हटलं यांना सगळ्या कोण मंत्री आणि दुसरं असं आज पोलिसांनी सांगितलं की एका लोकसेवकाच्या सांगण्यावर तावर नाही सॅम्पल बनवलं लोकसेवक कोण बघा आता चौकशी जो अधिकारी आता आहे त्याचे मी मनापासून आभार माने कारण त्याने आत्तापर्यंत तपास बऱ्यापैकी आणला आहे पण ह्याच्यामध्ये त्याच्यावर आता आजपासनं कालपासनं कोणाचं त्याच्यावर प्रेशर येते हा महत्त्वाचा भाग आहे आणि ह्याच्यामध्ये प्रेशर न येता सखोल चौकशी झाली पाहिजे दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे हे माझं मत आहे आणि याच्यामध्ये अनेक पोलीस अधिकारी ह्याच्यामध्ये काम करतात हे अग्रवाल कुटुंब डिफॉल्टर कुटुंब आहे त्यांनी अनेक माया गोरगरिबांच्या जमिनी काय खून केले अनेक प्रकारे ह्या अग्रवाल परिवाराने ह्या पुण्याला भेटी झालेलं आहे पोलिसांनी त्याच्याकडे बी हे सगळं लक्ष द्यावं आणि याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी का आत्ता तपास आधी धन्यवाद त्याच्यासाठी दिली की आत्तापर्यंत तपासून बऱ्यापैकी चाललं आहे पण त्याला गती द्यावी आणि हा त्यांच्या खुर्चीला त्यांनी न्याय द्यावा अशी मी हिंदी